प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वात अगोदर तुम्हाला जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. जन्माष्टमीसाठी आज आपण गोपाळकाल्याची रेसिपी बघणार आहोत. गोपाळकाला जो आहे तो कुठल्याही शुभप्रसंगी जसे की विदर्भामध्ये गणेश चतुर्थी, जन्माष्टमी किंवा भजन, भागवत, प्रवचन याची सांगता करण्याच्या वेळेस केला जातो. तर आजची ही जी गोपाळकाल्याची रेसिपी आहे विदर्भामध्ये ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने दाखवणार आहे. हा काला जो आहे खूप मोठ्या प्रमाणात करतात आणि प्रसादाच्या स्वरूपात खाल्ला जातो. तुम्ही नाश्त्याच्या स्वरूपात पण खाऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया भगवान श्रीकृष्णाच्या आवडीचा सर्वांसाठी पौष्टिक अशा काल्याची रेसिपी. गोपाळ काल्याला लागणारे साहित्य सर्व इथे मी घेतले आहे. चार पायली मी इथे ज्वारीच्या लाह्या घेतल्या आहे, एक पाव पोहे घेतले आहे, एक कप ओल्या नारळाचे काप घेतले आहे, एक कप भिजवलेली चना डाळ घेतली आहे, चार ते पाच तास भिजत ठेवली होती. त्यानंतर एक काकडी घेतली आहे, त्याचे बारीक काप करून घेतले. अर्धा कप मी भाजलेल्या मक्याचे दाणे घेतले आहे, एका अनारचे दाणे काढून घेतले आहे, एक सेब घेतला आहे, त्याचे पण बारीक काप करून घेतले आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घेतली आहे, बारीक चिरून घेतली आहे. तीन लिंबू घेतले आहे, बारीक फोडी करून घेतले आहे. एक वाटी फ्रेश दही घेतलं आहे. त्यानंतर आंब्याचं लोणचं घेतलं आहे. या ठिकाणी तुमच्याकडे लिंबाचं लोणचं असेल तर ते पण घाला तुम्ही, त्याने पण छान टेस्ट येते. एक चमचा साखर घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं कारण यामध्ये आपण लोणचं वगैरे घालणार आहोत. काला बनवण्यासाठी इथे मी ज्वारीच्या लाह्या ह्या घेतल्या आहे. इथे परफेक्ट असं मेजरमेंट नसतं, अंदाजाने सर्व साहित्य वापरायचं असतं. तर एक अंदाज सांगते मी तुम्हाला, एखादं साहित्य कमी जास्त असेल तरीही चालेल. तर सर्वात अगोदर ह्या लाह्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ अशा लाह्या धुवून घ्यायच्या आहे, कारण की लाह्या ह्या आपण मार्केटमधून आणल्या तर त्या लाह्यामध्ये कचकच असते, कारण की लाह्या ह्या रेतीमध्ये फोडतात त्यामुळे त्यामध्ये कचकच असते. त्यासाठी लाह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. तुम्हाला जर का घरीच लाह्या फोडून घ्यायच्या असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही घरीसुद्धा लाह्या फोडून घेऊ शकता. जाड पोहे घेतले आहे. सर्वात अगोदर लाह्या आणि पोहे मी धुवून घेतले आहे. आता सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलेल्या लाह्या घेतल्या आहे आणि स्वच्छ धुतलेले जाड पोहे घेतले आहे. हाताने सर्व मिक्स करून घ्यायचे आहे, मोकळे करून घ्यायचे आहे.
आता यामध्ये भिजवलेली चना डाळ घालत आहे. सर्व पाणी काढून घेतलं होतं मी डाळीतलं. नारळाचे काप घातले आहे, मक्याचे दाणे घातले आहे, काकडीचे काप घालून घेतले आहे, सेबचे पण काप घालून घेतले आहे, बारीक चिरलेल्या लिंबूच्या फोडी घालून घेतल्या आहे, कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर डाळिंबाचे दाणे घेतले आहे, हिरव्या मिरचीचे काप घेतले आहे, दही घेतलं आहे, साखर घेतली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. त्यानंतर आंब्याचं लोणचं घालत आहे. तुम्ही कोथिंबीर पण घालू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली. तुमच्याकडे जर का आंबट गोड चवीचं लिंबूचं लोणचं असेल तर तुम्ही नक्की यामध्ये घाला, त्याने काल्याला छान टेस्ट येते. आता हा काला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर दही, लोणचं, साखर जसं जसं लागेल तसं तसं घालायचं आहे आणि चव घेऊन बघायची. काही कमी जास्त वाटलं तर ॲडजस्ट करायचं. सर्व साहित्य अंदाजाप्रमाणे घेतलेलं आहे. तर इथे मी हा काला छान मिक्स करून घेत आहे. दहा ते बारा मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे काला छान मिक्स होतो आणि मोकळा पण होतो. इथे तुम्ही पातळ पोहेसुद्धा वापरू शकता. पातळ पोह्यांनी पण काल्याला छान चव येते. काला जो आहे तो तुळशीच्या पानाशिवाय पूर्ण होत नाही. तुळशीचं पान आणि एक गुलाबाचं फूलसुद्धा ठेवलं आहे. तर या जन्माष्टमीला हा गोपाळकाला नक्की करून बघा. याचं सर्व साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. लाया कशा फोडायच्या याची पण लिंक दिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.